कंपनी एवढे प्रमाणात, मोठ्या प्रमाणात ॲडव्हर्टाईज करत्या, अक्षरशः शेतकऱ्याची फसवणूक करत्या. असे खोटे बियाणे जर देत असतील कंपनी शेतकऱ्यांना, तर अक्षरशः त्या कंपनीवर कारवाई झाली पाहिजे.
नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. एका बाजूला निसर्गाची अवकृपा व दुसऱ्या बाजूला बियाणे कंपनीच्या फसवणुकीमुळे शेतकरी हताश झाले आहेत. खंडेराजुरी येथील दीपक पाटील यांनी दोडका लागवडीसाठी बियाणे घेतले, मात्र ते बियाणे उगवले नसल्याने शेतकऱ्याने फसवणूक झाल्याचा आरोप कंपनीवरती केला आहे. तसेच कृषी विभागाकडून शासनाकडून भरपाई मिळावी व कंपनीवरती कारवाई व्हावी अशी मागणी शेतकरी दीपक पाटील यांनी कृषी विभागाकडे केली आहे.
माझे नाव दीपक ज्ञानदेव पाटील. मी माला F1 आणि हरिता दोन कंपनीचे बियाणे घातले होते, दोडका बियाणे, आणि ती उगवण ती झालेलं नाही. 20 ते 22% उगवण झालेली आहे आणि याच्यावर कृषी अधिकारी व कंपनीवाले काही लक्ष देण्यात आले होते आणि माझे अतोनात नुकसान झालेले आहे. ऐन उन्हाळ्यात मी लावलेले होते ना, आत्तापत्र उगवायला पाहिजे होतं, अजिबात काही उगवलेलं नाही आणि सगळेजण हात बाजूला सारा झटकायला काय दुर्लक्ष करत आहेत. तरी माझे सर्व हे नुकसान भरून निघावे. कृषी विभागाने माझे नुकसान भरून, कृषी अधिकाऱ्यांनी नुकसान भरून द्यावे आणि कंपनीवरती कारवाई करा. कृषी अधिकारी इकडे फिरकले पण नाहीत अजून. आणि इथे जे बघायला आले ते त्यांची कंपनीचे माणसे, त्यांनी म्हणले की तुम्ही कंपनी आहे, तुम्ही आहे, बघून घ्या. आणि कृषी अधिकारी इकडे आलेलेच नाहीत अजून.
कंपनी एवढे प्रमाणात, मोठ्या प्रमाणात ॲडव्हर्टाईज करत्या, अक्षरशः शेतकऱ्याची फसवणूक करत्या. असे खोटे बियाणे जर देत असतील कंपनी शेतकऱ्यांना, तर अक्षरशः त्या कंपनीवर कारवाई झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं नुकसान होणार ही ह्याच्या पुढं शासनाने खात्री करून, चौकशी करून या कंपनीवर कारवाई करावी आणि शासनाने जिम्मेदारी घेऊन या शेतकऱ्याचं नुकसान भरपाई तात्काळ द्यावी.